नमस्कार. आज आपल्या महाराष्ट्रावरती अतिवृष्टीचं जे संकट कोसळलेलं आहे, त्या संकटामध्ये अनेक शेतकऱ्यांची जमीन, घरं, भांडी किंवा जे काही आहे त्याचा संसार उपयोगी वस्तू ते सगळे वाहून गेलेले आहेत. आणि या बांधवांना, या आपल्या महाराष्ट्रातील बांधवांना, त्यातल्या त्यात धाराशिव जिल्ह्यात जो काही अतिवृष्टी झाली आहे, 100 वर्षापूर्वी सुद्धा असं झालं नव्हतं असे वयोवृद्ध माणसं सांगतात. पण या एवढ्या वर्षानंतर जे आसमानी संकट आपल्या जिल्ह्यावरती किंवा महाराष्ट्रावरती आले, त्यांना एक मदतीचा हात म्हणून MG group Mahadev तरुण मंडळ अणदूर यांच्या वतीनं पूर्ण फुलाची पाकळी म्हणून संसार उपयोगी लागणारे वस्तू, खाद्यपदार्थ या सर्व वस्तू आम्ही या अतिवृष्टी भागातील जे शेतकरी बांधव आपले अडचणीमध्ये सापडलेले आहेत त्यांना मदतीचा हात देणं हे आपलं कर्तव्य समजून आम्ही आमच्या मंडळाच्या वतीनं पूर्ण फुलाची पाकळी या अतिवृष्टी भागामध्ये पाठवत आहोत. या बांधवांना या संकटातून वाचवण्यासाठी ईश्वर शक्ती देवो आणि लवकरात लवकर ही पूर परिस्थिती पूर्ववत हो, हीच आमची देवाकडे मागणी आहे.